रुपये किलो कधी व्हायचा आता? <laughs> दीडशे रुपये कधी व्हायचा? झाला ना शंभर सव्वाशे रुपये.
ते तेच की पिकलेलं.
हा
आता ना आता कसं होईल?
आता कसा व्हायचा मधीच आहे ना. नमस्कार मित्रांनो, आज मी श्रीगोंद्याला आलो होतो. तर येताना हा श्रीगोंद्यातून मांडवगण रोड बोलला जातो. पाठीमागं बघा बाजार भरलेला आहे रस्त्याच्या कडेला. असं ॲक्च्युली श्रीगोंद्याचा बाजार हा सोमवारी असतो. तर असं बाजारपेठ इतर वेळी घेण्यासाठी बसलेली, तर मी जातो. ठीक आहे, बाजार भरलाय. मेथी कशी? पंधरा रुपये. अरे बापरे, पपई घ्या. आमच्या गावाकडे कमी नाही त्याचं. शाळेतून आला की इकडं? शाळेतून कोंब आलेली मटकी, हुलगा, आंब. येता जाता असे कस्टमर थांबतात.
हा गं म्हणलं.
दीडशे रुपये किलो कधी व्हायचा आता? <laughs> दीडशे रुपये कधी व्हायचा? झाला ना शंभर सव्वाशे रुपये.
ते तेच की पिकलेलं.
हा
आता ना आता कसं होईल?
आता कसा व्हायचा मधीच आहे ना.
हा, त्याला काय जाईल आणि परत पाऊस व्हावा लागेल त्याला काहीतरी वार.
काहीतरी असं घडावं लागेल की ती बाजार वाढेल त्याला. नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार साहेब.
हो,
काय करता?
माहित होईल ना लोकांना सगळ्यांना बाजार भरतो म्हणून.
हा हा.
वायावाल्या
फोटो नाही काढत, व्हिडिओ काढतो डायरेक्ट. पेपरला नसते देत, पे फेसबुकला तुमचं सगळं जाईन. आपले कुठं बाजार भरतो काय माहित होईल ना सगळ्याला.
सगळ्याला माहिती की रस्त्याला भरतोय, सगळ्यांना माहिती.
आ मी सांगितलं ना त्यासाठी मांडव रोडला बाजार भरतोय म्हणून. सोमवारचा असतो पण इतर वेळी.
ते ते मोबाईलला जे पाहतात ना लाईव्ह,
हॅलो, का नाही थांबले?
हा मग येता जाता कोणी बी घेऊन जाईन ना.
बाबांची टमाट्याची मुलाखत घ्या.
अहो एक ला आम्हाला शाळेत असताना एक माणूस असा टमाटे विकल्याने म्हणून नाचला होता लहान. तुम्ही शाळा ऐकली की नाही माहित नाही, शाळेला होतं ते.
वांगी न्या.
पपईचं द्या मार्केटला. काल तर लय भारी झाला कार्यक्रम, यांनी नेलंच नाही काल.
गावरान अंडे आहेत हा? गावरान आहेत? कसे आहेत?
चालेल.
झाले.
आज मोबाईल आणला.
माहीत होईल ना सगळ्याला. हा, हे काय असे व्हिडिओ असतात. हा, आताच मी एक अं, बाजारची थोडीशी झलक दाखवली. तर इथं पाठीमागं बाजार भरतो. हा बगाडे कॉर्नरपासून एक शंभर दोनशे मीटरवरती मांडवगण रोडवरती इव्हिनिंग टाईमला भरतो. तर आवर्जून येत चला. ज्यांनी ज्यांनी माझे व्हिडिओ बघता त्यांना श्रीगोंद्यातील परिसरात हा बाजार आहे. धन्यवाद.